नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, यावर्षी कांद्याचे जे बियाणे आहे हे मित्रांनो यावर्षी भाव खाऊ शकते. मित्रांनो, कांद्याला बाजारभाव मिळत नाही आहे आणि यावर्षी कांद्याच्या बियाण्याचा भावही वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर संभाजीनगरमधल्या कन्नड येथे कांदा बियाण्याचा लिलाव झाला आणि या लिलावामध्ये कांदा बियाण्याला प्रति क्विंटल 35,000 रुपये एवढा दर मिळाला. जो दर मित्रांनो 15 दिवसापूर्वी 15,000 रुपये क्विंटलच्या दरम्यान होता, तो मित्रांनो एकदम 35,000 रुपयावर गेला असल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे आणि व्यापाऱ्यांच्या मते येणाऱ्या काही दिवसात हा दर वाढून मित्रांनो प्रति क्विंटल 50 ते 60 हजार रुपयांमध्ये मित्रांनो जाऊ शकतो. म्हणून येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना बियाणे खरेदीसाठी मोठी रक्कम मोजावी लागणार आहे हे मित्रांनो यातून स्पष्ट होत आहे. मात्र मित्रांनो, उत्पादन घटलेलं आहे आणि कांदा शेतकऱ्याला योग्य तो भाव मिळत नसल्याकारणाने यात मित्रांनो कुठेतरी शेतकऱ्याची दमदाटी होत आहे.